नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण मस्तपैकी रव्याचे झटपट होणारे असे मसाले आप्पे बनवतोय. खूप छान लागतात. बऱ्याचदा आपल्याकडे मुलं हट्ट करतात की आई आप्पे बनवू ना गं. मग त्यावेळी आपण तांदूळ भिजत घालणे, पुन्हा ते वाटणे आणि मग पीठ फर्मेंट करणे खूप मोठी प्रोसेस होते. अशा वेळी तुम्ही झटपट असे हे रव्याचे मसाले आप्पे अगदी काही वेळातच बनवू शकता. तर त्यासाठी इथं बघा मी 2 वाटी इतका हा रवा घेतलाय. रवा जर जाड असेल ना तर अगदी छान असे आप्पे तयार होतात. तर ज्या वाटीनं रवा घेतला त्याच वाटीनं मी आता 1 वाटी दही वापरते आणि त्यानंतर त्याच वाटीनं मी 1 वाटी पाणी वापरते. जर तुमच्याकडे ताक असेल तुम्ही तर 2 वाट्या ताक पण वापरू शकता आणि जर ताक फारच आंबट असेल तर तुम्ही 1 वाटी ताक आणि 1 वाटी पाणी पण वापरू शकता. आता हा रवा जो आहे हे दही आणि पाण्याच्या मिक्सरमध्ये चांगला असा मिक्स करून घ्यायचा, जेणेकरून जो काही रवा आपण भिजवून घेणार आहोत तो चांगलासा छानपैकी भिजला जाईल. बरेच जण नेहमी जॉबला वगैरे जाणार असतात तेव्हा त्यांना सकाळच्या घाईमध्ये nashta काय बनवायचा हा प्रश्न पडतो. त्यावेळी तुम्ही हे जे पीठ आहे किंवा हे जे बॅटर आहे अशा पद्धतीने दह्यामध्ये किंवा ताकामध्ये भिजवून रात्रभर एका फ्रीजला ठेवू शकता आणि आयत्यावेळी तुम्ही आप्पे हे नक्कीच बनवू शकता. तर बॅटर बघा अशा पद्धतीने मी बनवून घेतलेलं आहे. थोडंसं पातळसर झालंय पण रवा कच्चा असल्यामुळे तो चांगला भिजला जातो आणि त्यामुळे ह्यातलं जे काही एक्स्ट्राचं पाणी आहे तर ते पण तो ॲब्सॉर्ब करून घेतो. आता याच्यावरती झाकण ठेवून एक 10 मिनिटं आपण हा असाच साईडला ठेवून देऊयात आणि तोपर्यंत आपण पुढची जी कृती आहे ती करायला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथं बघा गॅसवरती एक मी छोटासा पॅन ठेवला. ह्यामध्ये मी 1 मोठा चमचा तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये मी 1 मोठा चमचा मी उडीद डाळ घेतली होती, ही स्वच्छ पुसून घेतली कापडावरती आणि मग घातली. ती छान 2 मिनिटं परतले गेल्यानंतर त्यामध्ये मी 1 छोटा चमचा हरभऱ्याची डाळ घातली म्हणजे चणा डाळ आणि त्यानंतर अर्धा इंच खिसून घेतलेलं आलं वापरलं. आता ह्या डाळी आणि आलं एक 2 मिनिटं परतवून घ्यायचं. डाळी छान थोड्याशा तांबूस झाल्या की यामध्ये 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून तर त्या वापरल्या. त्यानंतर 1 छोट्या साईजचा बारीक चिरून घेतलेला कांदा वापरला. कांदा पण बघा लक्षात ठेवा अगदी बारीक चिरून घ्यायचा. आता हा फार असं शिजवून नाही घ्यायचा, थोडासा ट्रान्सपरंट मी करून घेतला जेणेकरून कांद्याचा जो काही फ्लेवर आहे तो छान राहील याच्यामध्ये. त्यानंतर एक छोटं गाजर घेतलं होतं, ते साल काढून खिसून घेतलं. आता मसाले आप्पे बनवतो त्यामुळे हा मसाला अगदी छान मी बनवलाय. तुमच्याकडे जर गाजर नसेल तुम्ही तर स्किप करून याच्यामध्ये मटार पण वापरू शकता, कारण सध्या आता मटारचा सीझन देखील आहे. तुम्ही मटार पण याच्यामध्ये नक्की वापरू शकता किंवा ज्या भाज्या तुमच्याकडे आहे तुम्ही त्या पण भाज्या याच्यामध्ये घालू शकता.
मुलांना कसं होतं की आपण नुसते आप्पे बनवून देण्यापेक्षा असे हेल्दी आप्पे बनवून दिला ज्या भाज्या खात नाहीत ते आणखीनच रेसिपी हेल्दी बनते आणि त्यांना कळतही नाही. आता हे छान परतलं गेलेलं आहे बघा. आता गॅस जो आहे तो बंद करून हे थंड करायला असंच एका साईडला ठेवूयात. तोपर्यंत आपण 10 मिनिटं पण झालेली आहेत. झाकण काढून चेक करूयात. आता बघा रवा जो आहे तो अगदी घट्टसर असा वाटतोय. चमच्याला मी तुम्हाला चेक पण करून दाखवते. अगदी छान याला मस्तपैकी जाळी पडली आणि जर तुम्ही हा रात्रभर जर फ्रीजला ठेवला असाल तर आणखीन छान असे मस्तपैकी असे आप्पे तयार होतात. आता हे बॅटर बघा खूप घट्ट वाटते, पाणी पण ह्यातलं खूप कमी झालेलं आहे. आता यामध्ये आपण मगाशी ज्या परतून घेतलेल्या भाज्या किंवा जे काही मसाला होता तो मसाला पूर्णपणे ह्या रव्यामध्ये अशा पद्धतीने घालून घेणार आहोत. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घेऊयात आणि बॅटर आपल्याला थोडं घट्टसर वाटतंय त्यामुळे ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी पण घालूयात. गाजर वापरल्यामुळं काय होतं तर आपलं जे बॅटर आहे ना ते अगदी छान कलरफुल म्हणजेच रंगीबेरंगी दिसतं आणि जेव्हा हे आप्पे तयार होत ना तेव्हा ते खूप छान दिसतातही आणि कळतही नाही की यामध्ये आपण गाजर घातले. गाजराचे खूप चांगले फायदे आहेत आपल्या डोळ्यांसाठी, केसांसाठी गाजर खूप उपयुक्त असतं. त्यामुळे जेव्हा जेव्हा सीझन असतो किंवा जेव्हा अशा काहीतरी healthy receipe आपण बनवू शकतो मुलांसाठी तेव्हा त्या जरूर बनवाव्यात, जेणेकरून त्या मुलांच्या पोटामध्ये ह्या भाज्या देखील जातात. आता थोडीशी कोथिंबीर घातली आणि पाणी घालून हे बॅटर आपण आप्प्याचं जसं बॅटर आपण तयार करून घेतो अगदी तसंच हे बॅटर करून घ्यायचं. तुम्ही हे रव्याचे आप्पे असे बनवण्यापेक्षा जर तुम्ही फर्मेंट केलेल्या पिठामध्ये देखील जरी हा मसाला बनवून घातलात तरी पण ते आप्पे आणखीनच जास्त हेल्दी बनतात. तर आता बघा बॅटर अगदी परफेक्ट तयार झाले आहे, जास्त घट्टही नाही आहे, जास्त पातळही नाही आहे. आता ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून पुन्हा हे सगळं चांगलं मिक्स करून 2 मिनिटं फेटून घ्यायचं. जेव्हा इन्स्टंट रेसिपी बनवतो ना तेव्हा ते छान फेटलं गेलं ना ह्याच्यामध्ये हवा भरली जाते आणि त्यामुळं आप्पे असू देत किंवा काही इडली असू दे त्याला छानपैकी जाळी पडते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्यापुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान व्हिडिओ आले नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पाहायला मिळतील. आता ही रेसिपी इन्स्टंट आहे त्यामुळे ह्याच्यामध्ये मी पाव चमच्याला थोडासा कमी खायचा सोडा घातला आणि सोडा रिॲक्ट व्हावा म्हणून थोडंसं पाणी घातलं आणि हे एका दिशेने 2 ते 3 मिनटं चांगलं फेटून घेतलं, जेणेकरून सोडा ह्या बॅटरमध्ये छान असा मिक्स होईल आणि बॅटर आपलं मगाचपेक्षा अगदी छान हलकं फुलकं बनेल. तर जर तुम्हाला सोडा आवडत नसेल तुम्ही तर इनो पॅकेट पण अर्धा पॅकेट घालू शकता. विदाऊट सोडा जर बनवायला गेलात तर फक्त याला जाळी पडत नाही आणि आप्पे छान फुगत नाहीत. इन्स्टंट असल्यामुळं मग मी सोडा घातलाय. आता बॅटर तयार आहे, पटकन आप्पे बनवूयात. त्यासाठी गॅसवरती आप्पे पात्र ठेवलं होतं, छान गरम करून घेतलं आणि अशा पद्धतीनं ब्रशनं तेल लावून घ्यायचं. आणि सुरुवातीला जेव्हा पहिल्यांदा आप्पे बनवतो तेव्हा अशा पद्धतीनं ब्रशनं सगळीकडे छान तेल कोट करून घ्यायचं. एकदा असं आपल्याला थोडं जास्त तेल लागलं पहिल्या वेळी की दुसऱ्या वेळी अजिबात जास्त तेल लागत नाही. आणि चमच्यानं आता आपण अशा पद्धतीनं सुरुवातीला कडेनं हे आप्पे घालून घ्यायचे, कारण मध्यभागी जो तवा आहे तो जास्त तापतो आणि मग तिथले जे आप्पे आहे ते थोडेसे करपण्याची शक्यता असते. त्यामुळे नेहमी कडेनं आप्पे घालून घ्यायचे आणि सगळ्यात शेवटी मग मधोमध घालायचे.
आणि अप्पे घालताना नेहमी लक्षात ठेवा, ते अगदी गच्च भरायचे नाहीत, कारण सोडा असल्यामुळे ते अप्पे छान टम्म फुगतात, त्यामुळे त्याला थोडी जागा ठेवायची. आता असे अप्पे घालून झाले की गॅस थोडा मीडियम करायचा. झाकण ठेवून आपण 3 ते 4 मिनिटं वाट पाहूयात. 3 ते 4 मिनिटं पण झालेले आहेत आणि झाकण आता मी काढून घेतलं. तुम्ही बघू शकता वरची जी बाजू होती छानपैकी कोरडी झाली आणि गाजराचा पण जो काही खीस घातला होता तो पण वरून दिसताना खूप मस्त आणि टेम्पटिंग दिसतोय. आता वरून आणि कडेनं थोडं थोडंसं अगदी चिमूटभर किंवा थेंबभर तेल जे आहे ते सोडून घ्यायचं आणि हे आप्पे मस्तपैकी पलटून दोन्ही बाजूनं छानपैकी शेकून घ्यायचं. खालून तुम्ही रंग बघू शकताय, जाळी तर अप्रतिम पडली आणि अगदी छान असे फुगलेले पण आहेत हे आप्पे. रव्याचे आप्पे ना ते खूप छान लागतात. फर्मेंट केलेल्या पिठापेक्षा मला कधी कधी तर असे आप्पे खूप आवडतात. हे काढून घेऊयात. पुन्हा आपण आता आप्पे बनवून घेऊयात. पुन्हा मी अगदी थोडंसं तेल आता ह्या आप्पे पत्रामध्ये घालून घेते आणि त्यानंतर बॅटर जे आहे ते अशा पद्धतीने पुन्हा तुम्हाला मगाशी दाखवल्याप्रमाणे चमच्यानं हे बॅटर घालून घ्यायचं. जर तुम्ही जास्त प्रमाणामध्ये हे आप्पे बनवत असाल तर तुम्ही ह्यातलं निम्मं पीठ घेऊन त्यामध्ये थोडासा सोडा घालून प्रत्येक वेळी जसं तुम्हाला पीठ लागेल त्या पद्धतीने देखील तुम्ही हा खाण्याचा सोडा ॲड करून देखील हे आप्पे बनवू शकता. कारण जर फार वेळ जर तुम्हाला आप्पे बनवायला लागत असतील तर त्यातली सोड्याची रिॲक्शन कमी होते. तसं होऊ नये म्हणून जर जास्त पिठाचं प्रमाणानं करत असाल तर थोडं थोडंसं पिठामध्ये तुम्ही सोडा घालू शकता, जेणेकरून आप्पे अगदी छान जाळीदार आणि हलके फुलके बनतात. कोणत्याही चटणीसोबत तर हे आप्पे खायला खूप मस्त लागतात. आता हे तुम्ही आप्पे सकाळच्या नाश्त्याला, संध्याकाळी थोडीशी भूक असेल त्यावेळी देखील बनवू शकता. तुम्हाला ही आजची माझी रव्याचे मसाले आप्पेची रेसिपी कशी वाटली ती मला जरूर कळवा. जर तुम्हाला ही रेसिपी जरा जरी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा कोणत्या शहरातून पाहताय हेही मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटू तशाच एका नवीन आणि मस्त गरमागरम रेसिपीसोबत. तोपर्यंत आजच्या रेसिपीचा जरूर आस्वाद घ्या आणि रेसिपी करून पाहून छान कमेंट्स करायला देखील विसरू नका. धन्यवाद. Bye bye.